आता हे सुरू झालं आमचं पावसाळ्यात शूटिंग. हो, एक खूप महत्त्वाचं सीन आहे आणि खूप छान सीन आहे जे आम्हाला पावसाळ्यात शूट करायचं आहे. हो हो पण फार पाऊस नाही आहे, कमी पाऊस आहे. तुम्ही बघू शकता की सगळेच रेनकोट घालून आहेत आणि हे क्यूटसा कॅमेरा रेनकोट <laughs> छान आहे की नाही? हां, आता हे दोन जे आहेत ते रिप्रेझेंट करतायत मला आणि सायलीला. हां, आलो आम्ही फायनली. बघा, एकटी एकटीच खातीये, मला खायला देत नाहीये काही, कोणीतरी सांगा ना हिला, मला पण भूक लागली आहे. <laughs> असं करता करता आमचं शूट फायनली सुरू झालं, कारण माझी मस्ती थोडीफार थांबली होती. छान सीन आहे, पण या सीनमध्ये तुम्ही बघताय की सायली नुसती खातीये, भेळच खातीये, भेळच खातीये आणि मी नुसतं बघतोय. ॲक्च्युली भूक मलाही लागली होती, पण काय करणार, सीनमध्ये फक्त तिला खायचं होतं. आहा, मला हा शॉट खरंच खूप आवडला. मागून असं लाईट, सॉफ्ट लाईट, काय मस्त दिसतंय नाही? तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला सांगा. हो, पण खरंच हॅट्स ऑफ आहे प्रत्येक माणसाला, प्रत्येक व्यक्तीला जो या शूट मागे इतकी मेहनत घेतोय. आम्ही तर इथेच आहोत बसून. हा आमचा रोशन, हाय. आ स्लो मोशन सीन्स मला खरंच खूप आवडतात, त्यामध्ये तुमचे इमोशन्स प्रॉपरली दिसतात. काय म्हणणं आहे तुमचं? ऐक, हा चंक होता जिथे सायली आई किंचाळते जोरात. मी बघा मागे काय करतोय. अरे कधीतरी सिरियस बना बाबा तू. ओके फाईन, आता सिरियस, हा आता एकदम सिरियस, कारण ओरडा पण खाल्ला होता. आणि मी सिरियस, एकदम सिरियस, आणि ठरवलं होतं मी की मी इमोशन्स नाही सोडणार, अजिबात नाही. पण कसं असतं ना, मी कितीही प्रयत्न केलं की मला कॉमेडी करायची नाही आहे, पण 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 आयुष्याचं म्हणणं काहीतरी वेगळंच असतं. बघा काय घडलं माझ्यासोबत. <laughs> माझ्या छत्रीचा उलटा कावळा झालाय. <laughs> मलाच नाही कळलं कसं झालं हे, आणि सगळेच धावले मग. आणि छत्री ठीक करा नाही तर सीन कसं होईल. तेव्हा मला खूप हसायला आलं होतं. कितीही प्रयत्न केलं की मला नाही हसायचं आहे, सिरियस राहायचं आहे, तरी आयुष्य मला एकच गोष्ट सांगतं, हसत राहा, जगत राहा. हो की नाही? मी तुम्हाला तेच सांगतो प्रत्येकाला, हसत राहायचं. आयुष्य खूप छोटं आहे, रडण्यात, रुसण्यात, रागवण्यात काही अर्थ नाही आहे. हसा आणि मस्त राहा.
फायनली त्यानंतर आमचा दुसरा टेक म्हणजे एक हाफ राऊंड ट्रॉली शॉट ह्याला आम्ही म्हणतो, कारण तुम्ही बघाल की हाफ राऊंड ट्रॉली लागलेली आहे, ते लावण्यात बराच वेळ जातो. सो त्याचा व्हिडिओ मी आत्ता काढला नाही आहे, पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवेन की हाफ राऊंड ट्रॉली आणि कंप्लीट राऊंड ट्रॉली काय असते. वेल, या पूर्ण व्हिडिओमध्ये तुमचा आवडता सीन कोणता होता ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या अंदाजाने जो मला आवडला होता हा वाला सीन, जिथे मी सिरियस राहण्याचा प्रयत्न करतोय, पण आयुष्याचं म्हणणं आहे काय करायचं इतकं सिरियस होऊन, जस्ट स्माईल. अशा बऱ्याच नवीन गोष्टी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणतं चॅनल? हे बघा इथेच आहे, पटकन सबस्क्राईब करा.